नाशिकच्या दत्तनगर चिंचोळे शिवार येथे प्रिन्स दारू विनापरवाना चालू असल्याची माहिती P C B M O B शाखेचे पोलीस हवालदार शेरखान पठाण यांना मिळाली. या मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजे सुमारास पोलीस हवालदार पठाण, एस आय काळे, देसले, वाघ, चंद्रमोरे, ठाकूर, महाले असे शासकीय वाहन क्रमांक एम एच बारा पी क्यू सदोतीस बावीस यांनी दत्तनगर चिंचोळे शिवार अंबड या ठिकाणी विनापरवाना अवैध दारू विक्री करणारा इसम पोपट चंदू देहाडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार दत्तनगर चिंचोळे शिवार याच्यावर छापा टाकला असता सदर आरोपीच्या कब्जात देशी दारू प्रिन्स संत्रा नावाच्या एकशे ऐंशी मिली व नव्वद एम एल चे तीन बॉक्समध्ये असलेल्या एकूण दोनशे अठ्ठावन्न बाटल्या, किंमत रुपये बारा हजार चारशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल व रोख रक्कम पंधराशे चाळीस मिळून आलेले त्यास ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी करून पंचनामा करून त्यास पुढील तपासकामी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.